पहिले मी तर अर्धा तास झालो बसलेलो. ये ना. हा हो, ये जरा पटकन. हो हो
बोल बाबा, काय काम होतं?
बस.
एवढं काय पन्नास फोन लावत असतो रे? कॉलेज सुटल्या बरोबर तुझ्याकडे आले. बोल पटकन काय?
तू माझ्यावर प्रेम करते का नाही?
हे ऐकण्यासाठी इथं बोलवलंय मला.
तू माझ्यावर प्रेम करते का नाही? एक किंवा नो.
करते मग.
करती?
हा मग काय करायचं?
शैले, तू माझ्यावर प्रेम करते का नाही?
काय तुला सांगितलं ना पन्नास बार, काय तरी मला बोलायला लावत असतो रे.
करती का नाही? एक किंवा नो.
काय येस किंवा ना सांगितलेलं आहे ग बस उगं. बोल पटकन, मला जायचंय घरी.
मी असा आहे तसा आहे, ताळा सावळ आहे,
हा, माहिती आहे मला. मग
दिसण्यावरून तू न जाऊ, पण माझं मन लय स्वच्छ आहे.
हो मग हे एवढं सांगण्यासाठी मला बोलवलंय का?
तू तू माझ्यासोबत लग्न करणार का नाही?
सांगते तुला नंतर, मला काम आहे.
हिनून तो नाही लग्न केलं माझ्यासोबत तोंड पण लग्न तरी
बरं, इथं वाटायलाच बसल्यात.
तू सांग चालणार असली तर.
हे ऐकून घ्या, तू एक तर कमी होत नाहीस हा, परत तसा दिसायला असा काय.
हा हा हा
पण तुझे तुझ्या नंतर भरपूर पोर आहेत माहिती आहे का लग्न करायला माझ्यासोबत. तुझ्यासोबत मला काय लग्न करायची इच्छा नाही, फक्त प्रेम करते मी, लग्न नाही करायचं माहिती आहे.
या ती जण चुना लावलाय.
व्यवस्थित बोल काय, तुझ्यासारखी नाहीये मी.
हा ती जण चुना लावलाय याचा. तू चालते याचे छप्पन मुली मिळते मला.
अशी तशी समजे. अहो, जा की, मी कुठं तुला धरलंय?
आणि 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 चुना द्यायला लावते पण दुसऱ्या माणसांना.
व्यवस्थित बोल काय, अजून सांगते चार चौ.
हा ती जण लय चुना लावलाय.
व्यवस्थित बोल काय, सुना बिना लावला तुझ्यासारखं नाही आम्ही. आधी तू दिसायला असा, परत तुझी ते हाईट तशी, तुला लयच असं लग्न बिग्न करू वाटतं.
हा
जा ना मग, कुणी बघ ना अजून.
तुझ्यावर प्रेम केलं म्हणून तुझ्यासोबत आलो ना.
अ, कशाला मी म्हणलं होतं काय ग, छोटा आहे आधी समजून घेते म्हणून डोक्यात चढायला लागला काय?
तुझ्या चालते छप्पन मुली मिळते मला.
जा ना, मी कुठं धरलंय तुला, निघ ना, वाटते समोरच आहे.
तुझा चाल निघ निघ तू.
आणि निघ तू तुझं.
मी माझं माझं बसलो मी माझ्या माझ्या
मग मला काल बोलवलं असं तुझी भनभन ऐकायला?
जा. तुला बॅलन बॅलन सगळं तू माझ्या हातात फुटलेत. हा हे बरं हातात फुटलेत का नाही?
मग मग मी काय करू?
तू म्हणायची बॅलन्स ताता बॅलन्स ताता बॅलन्स ताता.
हम्म, मग किती दोनदा नाही टाकले उडायला लागला का काय?
माझ्या हातापाना फुटलेत ताम ताम थोडं थोडं. तू बॅलन्स ताता तू
हा, काय केलंस, काय काम केलंस
तुला काय माहिती?
काय माहिती. ए, भनभन लागली. मग तुला लग्न करायचं ना, जा, ज्यांच्यासोबत करायचं त्यांच्यासोबत.
आजपासून मी तुला भेटणार नाही.
हा जानी.
चल जा तू, चल जा. तुला आजाद केलं तुला. चल जा
माझाच केलं. अरे उलट मी केलं असं.
जा चल जा पाचरा. तुझ्यावर किती तरी भेटते याचे छप्पन भेटते मला आज तुझ्यावर. काय आपल्या नशिबात असंच आहे. दोन तीन जणींनी मला असंच चुना लावलंय, असंच बॅलन्स लावतो.
लय नालायक मुली असते ते. पांडुरंगा, तूच बघून दिले. येतो आता.